mumbai शहरासह mumbai महानगर क्षेत्रातील शहर वाहतूक व्यवस्थेचा कायापालट करण्यासाठी MMRDAनं कंबर कसली आहे. त्यानुसार मेट्रो विस्तार आणि स्मार्ट वाहतूक यंत्रणेच्या कामाला गती देण्यासाठी तब्बल 12,000 कोटींहून अधिक किमतीच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांना मंजुरी दिली गेली आहे. त्यामुळे ठाणेकरांसह मुंबईकरांना मोठा दिलासा मिळणार आहे. Shivsena चे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री Eknath Shinde यांनी ठाणे आणि mumbai क्षेत्रातील मेट्रो प्रकल्पांना गती देण्याची सूचना MMRDAला नुकतीच केली होती. या सूचनेची अंमलबजावणी आता MMRDAच्या 284व्या कार्यकारी समितीत करण्यात आली. मेट्रोच्या या कामांमध्ये रोलिंग स्टॉक, नागरी कामं, ट्रॅक्शन पॉवर, AFC प्रणाली, मेट्रो डेपोच्या पायाभूत सुविधा आणि मल्टी मॉडल इंटिग्रेशन यांचा समावेश आहे. मेट्रो मार्गिका 6 साठी 2269 कोटी रुपयांचं काम केलं जाणार आहे. तर या मार्गिकेच्या सामान्य सल्लागारासाठी 104 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. त्याचबरोबर मेट्रो मार्गिका 6च्या स्वामी समर्थनगर ते पूर्व द्रुतगती महामार्गासाठी 668 कोटी रुपयांचं काम यातूनच पार पडेल. मेट्रो 6 प्रमाणे मेट्रो मार्गिका 4 आणि 4A साठी 4788 कोटी रुपयांची विविध कामं केली जाणार आहेत. तर मेट्रो लाईन 4A Gavhanpada आणि गायमुखच्या स्थानकांसाठी 557 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. मेट्रो लाईन 4A च्या भक्ती पार्क ते मुलुंड अग्निशमन केंद्रादरम्यानचं काम देखील 188 कोटी रुपयात केलं जाणार आहे. मेट्रो लाईन 4 आणि 4A या दोन्ही मार्गिकांच्या मल्टीमोडल इंटिग्रेशनसाठी 535 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. यातील प्रत्येक प्रकल्प हा मुंबईच्या वाहतूक व्यवस्थेच्या एकात्मिक विकासात मोलाचा वाटा उचलेल याची खात्री देखील करण्यात आली आहे. तसंच MTHL package 4च्या ITS प्रणाली, टोल व्यवस्थापन, प्रगत वाहतूक नियंत्रण प्रणाली, स्ट्रीट लाइटिंग, प्रशासकीय इमारती आणि सेंट्रल कंट्रोल सेंटरसाठी 551 कोटी रुपये खर्च केले जातील. उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री Eknath Shinde यांनी प्रवाशांसाठी सहज, गतिशील आणि एकात्मिक वाहतूक संरचना निर्माण केली जावी ही मागणी देखील या निमित्तानं पूर्ण होतीये.